धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर अजित पवारांचं मत व्यक्त झालंय. सूत्रांच्या माहितीनुसार बीड सरपंच हत्या प्रकरणी भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत आणि विरोधकांनी राज्यपालांकडे तक्रार करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. आता नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके creation या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विरोधकांनी राज्यपालांकडे तक्रार करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांनी परवा अजित पवारांची भेट देखील घेतली आणि यानंतर आता अजित पवार यांचं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत काय मत आहे याबाबत महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणी एक मोठी बातमी समोर येत आहे. या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर नाव घेत आरोप केले आहेत. तसेच विरोधकांकडूनही धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. विरोधकांचं एक शिष्टमंडळ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या भेटीसाठी गेलं होतं. या शिष्टमंडळानं राज्यपालांकडे धनंजय मुंडे यांच्याबाबत तक्रार करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यामुळं मुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही दबाव वाढलाय. विशेष म्हणजे विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी राज्यपालांची भेट घेतल्यानंतर आणखी काही घ महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. मंत्री धनंजय मुंडे हे मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात पोहोचले होते, तेव्हा दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी या प्रकरणावर माध्यमांना फार प्रतिक्रिया न देता परत जाणं पसंत केलं. यानंतर आता अजित पवार धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेणार का याबाबतची अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावा नाही तोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही असं अजित पवार यांचं मत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या प्रकरणात एस I T चौकशी, न्यायालयीन चौकशी पूर्ण होईपर्यंत कारवाई नाही असं अजित पवार यांचं स्पष्ट मत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. न्यायालयीन चौकशी, एस I T आणि सी I D चौकशी होईपर्यंत कारवाई नाही. तिन्ही चौकशींमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करणार अशी अजित पवार यांची भूमिका असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळं मंत्री धनंजय मुंडे यांचा सध्या तरी राजीनामा घेतला जाणार नाही असे संकेत मिळत आहेत.